धोधो कोसळणाऱ्या पावसात राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी घेतलेल्या सभेमुळे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत राज्यातील सारे चित्रच पालटले. शरद पवार यांच्या या एका सभेमुळे महाविकास आघाडीला राज्यात आशादायी चित्र निर्माण झाले. या सभेमुळे Satara Loksabha मतदारसंघ साऱ्या देशात चर्चेचा विषय बनला होता आणि या सभेचा परिणाम झालाही तसाच. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार श्रीनिवास पाटील हे भाजपचे उमेदवार udayanraje bhosale यांचा पराभव करून निवडून आले. आता यावेळच्या निवडणुकीत देखील हे दोघेच पुन्हा एकमेकांसमोर उभे ठाकतील असे सध्या तरी चित्र आहे. नमस्कार, मी विक्रांत नलावडे, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभेच्या आखाड्यात राजकीय कुटाणा या सदरात आज आपण चर्चा करणार आहोत ते म्हणजे Satara Loksabha मतदारसंघाची. एकोणीसशे बावन्नच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीत उत्तर सातारा आणि दक्षिण सातारा असे साताऱ्याचे दोन लोकसभा मतदारसंघ होते. त्यावेळी सांगली जिल्ह्याची निर्मिती झाली नसल्याने सांगली जिल्ह्याचा काही भाग आणि सातारा जिल्ह्यातील कराड आणखी काही तालुके मिळून दक्षिण सातारा, तर सातारा आणि उर्वरित तालुक्याचा मिळून उत्तर सातारा असे दोन लोकसभा मतदारसंघ होते. पुढे दक्षिण सातारा मतदारसंघाचा कराड हा लोकसभा मतदारसंघ अस्तित्वात आला आणि उत्तर साताऱ्याचा सातारा हा स्वतंत्र मतदारसंघ झाला. दोन हजार नऊच्या मतदारसंघ पुनर्रचनेनुसार कराड लोकसभा मतदारसंघ संपुष्टात आला आणि साताऱ्याचा एकच लोकसभा मतदारसंघ निर्माण झाला. सातारा जिल्ह्यातील फलटण, माण, खटाव हे तालुके मात्र नव्या रचनेत माढा लोकसभा मतदारसंघाला जोडले गेले. Satara Loksabha मतदारसंघाचा इतिहास तसा उज्ज्वल राहिला. क्रांतिसिंह नाना पाटील, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांसारख्या दिग्गज नेत्यांनी या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले. एकोणीसशे बावन्नच्या पहिल्या लोकसभा निवडणुकीत उत्तर सातारा मतदारसंघातून काँग्रेसचे गणेश आळतेकर तर दक्षिण सातारा मतदारसंघातून काँग्रेसचेच व्यंकटराव पाटील निवडून आले. ब्रिटिशांना प्रतिसरकारच्या माध्यमातून शह देणारे क्रांतिसिंह नाना पाटील यांना काँग्रेसची विचारसरणी मान्य नव्हती. त्यामुळे त्यांनी एकोणीसशे सत्तावन्नची निवडणूक काँग्रेस विरोधात लढवली आणि काँग्रेसच्या बालेकिल्ल्यात कम्युनिस्ट पार्टीचा उमेदवार म्हणून क्रांतिसिंह नाना पाटील निवडून आले. त्यानंतर मात्र एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे शहाण्णव अशी तब्बल पस्तीस वर्ष काँग्रेसने हा मतदारसंघ आपल्या ताब्यात ठेवला. एकोणीसशे बासष्टच्या निवडणुकीत किसनवीर येथून निवडून आले. त्यानंतर मात्र यशवंतराव चव्हाण एकोणीसशे सदुसष्ट, एकोणीसशे एकाहत्तर, एकोणीसशे सत्याहत्तर आणि एकोणीसशे ऐंशी अशा चार निवडणुकांमध्ये यशवंतराव चव्हाण निवडून आले. आणीबाणीनंतर काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर यशवंतराव चव्हाण हे इंदिरा गांधी यांच्या विरोधातील अस्त्र काँग्रेसमध्ये गेले आणि ते निवडून देखील आले. यशवंतराव चव्हाण यांच्या निधनानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या घराण्यातील प्रतापराव भोसले यांना काँग्रेसने एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये उमेदवारी दिली आणि पुढे तीन निवडणुकांमध्ये प्रतापराव भोसले यांनी Satara Loksabha मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले. एकोणीसशे शहाण्णवच्या निवडणुकीत मात्र udayanraje bhosale यांनी प्रतापरावांच्या विरोधात बंड केले आणि याचा फायदा शिवसेनेचे उमेदवार हिंदूराव निंबाळकर यांना झाला.
आणि काँग्रेसच्या बालेकिल्ल्यात शिवसेनेला पहिल्यांदाच यश मिळाले. पण हे यश फार काळ टिकले नाही. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेसचे अभयसिंह राजे भोसले निवडून आले. एकोणीसशे नव्याण्णवला राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस जागा वाटपांमध्ये हा मतदारसंघ राष्ट्रवादीच्या वाट्याला आला. राष्ट्रवादी काँग्रेसने वाई येथील लक्ष्मणराव पाटील यांना उमेदवारी दिली. राष्ट्रवादी काँग्रेसचा सातारा जिल्ह्यावर पगडा राहिल्याने लक्ष्मणराव पाटील एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चार अशा सलग दोन निवडणुकांमध्ये निवडून आले. दोन हजार नऊ ला कराड मतदारसंघ संपुष्टात आल्याने Satara Loksabha मतदारसंघाची समीकरणे बदलली. दोन हजार नऊ मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने udayanraje bhosale यांना उमेदवारी दिली आणि ते निवडूनही आले. दोन हजार चौदाला देखील उदयनराजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारीवर निवडून आले. मात्र दरम्यानच्या काळात उदयनराजे यांची भाजपशी जवळीक वाढली. तरी देखील दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांना उमेदवारी दिली आणि ते निवडून देखील आले. मात्र निवडून आल्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस आणि लोकसभा सदस्यत्वाचा राजीनामा दिला आणि ते भाजपवासी झाले. उदयनराजेंच्या राजीनामामुळे रिक्त झालेल्या साताऱ्याच्या जागेसाठी पुन्हा निवडणूक घेण्यात आली. त्यावेळी उदयनराजे भाजपकडून उभे राहिले तर राष्ट्रवादी काँग्रेसने शरद पवार यांचे निकटवर्तीय श्रीनिवास पाटील यांना उदयनराजेच्या विरोधात उभे केले. ही निवडणूक दोघांच्याही प्रतिष्ठेची होती. त्यामुळे भाजपने देखील उदयनराजेंच्या बाजूने ताकद उभी केली. मात्र त्याचा काही फायदा झाला नाही आणि उदयनराजेंना पराभव पत्करावा लागला. आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत देखील हे दोघेच पुन्हा एकमेकांच्या विरोधात लढतील असे चित्र सध्या तरी दिसतंय. मात्र भाजपने केलेल्या सर्वेक्षणामध्ये udayanraje bhosale यांच्यासाठी फारशी सकारात्मक स्थिती नसल्याचे स्पष्ट झाले. मुळात udayanraje bhosale किंवा श्रीनिवास पाटील या दोघांचेही मतदारसंघामध्ये स्वतःचे असे कार्यकर्त्यांचे जाळे नाहीये. या दोघांनाही लोकसभा मतदारसंघातील आमदारांवर अवलंबून राहावे लागले. Satara Loksabha मतदारसंघाअंतर्गत सातारा उत्तर कराड, दक्षिण कराड, वाई, कोरेगाव आणि पाटण हे सहा विधानसभा मतदारसंघ येतात. यात वाईमध्ये अजित पवार यांच्या गटाचे मकरंद पाटील, उत्तर कराडमध्ये शरद पवार गटाचे बाळासाहेब पाटील, दक्षिण कराडमध्ये काँग्रेसचे पृथ्वीराज चव्हाण, पाटणमध्ये शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे शंभूराजे देसाई तर कोरेगावमध्ये शिवसेना शिंदे गटाचे महेश शिंदे हे प्रतिनिधित्व करतात. साताऱ्यामधून भाजपचे shivendra raje bhosale हे निवडून आलेले आहेत. मात्र या साऱ्या परिस्थितीचा विचार करता सध्या तरी या मतदारसंघावर शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार यांचे वर्चस्व दिसून येते. अजित पवार यांनी युतीच्या जागा वाटपामध्ये या मतदारसंघाचा दावा सांगितलाय. udayanraje bhosale यांच्याविषयी सकारात्मक परिस्थिती नसल्याने अजित पवार गटाने माजी खासदार लक्ष्मणराव पाटील यांचे चिरंजीव आणि सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष नितीन काका पाटील यांना उमेदवारी देण्यासाठी आग्रह धरलाय. नितीन काका पाटील यांना उमेदवारी मिळाली तर मात्र येथील निवडणूक चुरशीची होणार असं स्पष्ट आहे. भाजपने जाहीर केलेल्या दुसऱ्या यादीत udayanraje bhosale यांचे नाव न आल्याने साताऱ्यातील उमेदवारीबाबत मात्र संभ्रमाची स्थिती निर्माण झाली आहे. भाजपला यावेळी कोणत्याही परिस्थितीत निवडून येणारे उमेदवार उभं करायचे आहे. त्यामुळे udayanraje bhosale यांच्या उमेदवारीवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे.